भिवंडी महानगरपालिका स्थापन झाली त्या काळापासून सुरुवातीच्या दहा वर्षात भिवंडी महानगरपालिकेच्या सत्तेमध्ये भिवंडी विकास आघाडी अर्थातच एकता मंचचे महत्त्वपूर्ण योगदान होते. दोन हजार दोन व दोन हजार सात या दोन्ही वेळच्या महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीत माजी महापौर जावेद दळवी यांच्या नेतृत्वाखालील भिवंडी विकास आघाडीने अकरा नगरसेवक निवडून आणले होते. त्यातून दोन हजार सात मध्ये महापौर पद भिवंडी विकास आघाडीने काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, समाजवादी पार्टी यांनी पटकावले होते. परंतु त्यानंतर जावेद दळवी यांनी भिवंडी विकास आघाडी काँग्रेसमध्ये विलीन केली होती. त्यानंतर काँग्रेसमधील स्थानिक राजकारणाला कंटाळून जावेद दळवी यांनी भिवंडी विकास आघाडीचे पुनर्जीवन केले असून या निमित्ताने आयोजित कार्यक्रमात आमदार महेश चौगुले आणि शांताराम मोरे यांचा सत्कार सोहळा पार पडला. भिवंडी शहरातील वाहतूक समस्या, त्यासोबत तीन वर्षांपासून महानगरपालिका सभागृह अस्तित्वात नसल्याने अनेक समस्या उद्भवत आहेत. पालिकेच्या सुरुवातीच्या दहा वर्षात भिवंडी विकास आघाडी सत्तेत असताना शहराच्या विकासाला हातभार लागला. त्यामुळे शहरात स्थानिक पक्ष असावा अशी सर्वांचीच मागणी असल्याने पुन्हा एकदा भिवंडी विकास आघाडी ekta manch सुरू करीत आहोत, अशी माहिती भिवंडी विकास आघाडीचे संयोजक माजी जावेद दळवी यांनी दिली.
परत भिवंडी विकास आघाडी ekta manch कायम करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे आता गेल्या दोन तीन वर्षाचा काउन्सिल पण नाही आहे, पण आता पुढे काउन्सिलचे इलेक्शन येऊ शकतात, हे होऊ शकतं आणि भिवंडीचे साठी भिवंडीचे एक लोकल पक्ष असणं गरजेचं असं मला वाटतो, कारण मी मागे दोन वेळे त्याचा अनुभव घेतलेला, त्याचा चांगला बेनिफिट भिवंडीला झाला होता. त्यामुळे परत तेच निर्णय घेतला आणि भिवंडी विकास आघाडी ekta manch कायम केली.